जामखेड तालुक्यातील अरणगाव येथील दलित वस्तीसह इतर भागातील पाणीपुरवठा गेल्या तीन वर्षापासून बंद असून वेळोवेळी स्थानिक ग्राम प्रशासन ते तालुका प्रशासनास पाठपुरावा करून सुद्धा पाणी प्रश्न न मिटल्यानं दलित वस्तीसह इतर शेकडो नागरिकांनी अरणगाव ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं असून ठोस निर्णय होईपर्यंत उपोषणावर ठाम राहण्याचा निश्चय त्यांनी व्यक्त केला आहे. गेल्या तीन वर्षापूर्वी जामखेड तालुक्यातील अरणगाव येथून जाणाऱ्या हमरस्त्याचं काम निखिल कन्स्ट्रक्शन या कन्स्ट्रक्शन कंपनीच्या माध्यमातून चालू असून याच हमरस्त्याच्या कामादरम्यान दलित वस्तीसह इतर भागास पाणी पुरवठा करणारी जलवाहिनी फुटून संबंधित परिसराचा पाणी पुरवठा खंडित झाला असून आजतागायत स्थानिक ग्रामपंचायत अथवा कन्स्ट्रक्शन कंपनीनं कुठलीच दखल घेतली नाही. त्यामुळं गेल्या तीन वर्षापासून या परिसरातील गोरगरीब आणि अल्पसंख्याक कुटुंबातील हक्काच्या पाण्यापासून वंचित आहेत. रोजच्या दैनंदिन गरजेसाठी त्या सर्वांना पाणी विकत घ्यावं लागतंय. वेळोवेळी तक्रारी देऊनही निष्फळ झालेल्या नागरिकांनी उपोषणाचा मार्ग स्वीकारत दिनांक एकोणीस जुलै सकाळी दहा वाजल्यापासून सर्व माता भगिनी, मूलबाळ, आबालवृद्धांसह हांडी भांडी घेऊन उपोषणास बसले आहेत. प्रशासनाच्या माध्यमातून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि आठ दिवसात पाणी पुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन दिल्यानंतर उपोषणकर्त्यांनी आपलं उपोषण मागे घेतलं.
शकता की या ठिकाणी असंख्य माता भगिनी, काही युवक तरुण आणि वयस्कर व्यक्ती सुद्धा या ठिकाणी बघितलं. हे हंडे फिंडे हे सगळं दिसते आपल्याला की या ठिकाणी वस्तुस्थिती आहे की हा निश्चितच त्यांच्या पाण्याच्या प्रश्नासाठी या ठिकाणी ते उपोषणाला बसले आहेत. गेल्या तीन वर्षापासून निखिल कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून चालू असणाऱ्या माहिजळगाव या हमरस्त्याच्या कामामुळे या दलित वस्तीकडे जाणारा पाणी पुरवठा खंडित झाला होता आणि गेल्या तीन वर्षापासून या सर्वच उपस्थित असणाऱ्या नागरिकांनी वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे, त्या संदर्भात लेखी सूचना दिलेल्या आहेत, परंतु स्थानिक प्रशासन असेल किंवा तालुका प्रशासन यांनी कुठलीच दखल न घेतल्यामुळं आज ह्या माता भगिनींना आणि आमच्या युवकांना या ठिकाणी उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. निश्चित पाण्यापासून कोणालाही वंचित ठेवायचं नाही आणि आता सध्या तरी पर्जन्यमानाच्या काळामध्ये सुद्धा ते पाण्यापासून वंचित राहत आहेत, हे मोठं दुर्दैव आहे. आणि त्यांनी त्या ठिकाणच्या त्यांच्या ज्या आतापर्यंतच्या प्रयत्नाला कुठल्याच पद्धतीचं यश न आल्यामुळं आजही ते उपोषणावरती ठाम आहेत. स्थानिक प्रशासन या ठिकाणी आलेले, त्यांच्याशी चर्चाही चालू आहे. आपण बघू शकतो त्या ठिकाणी पलीकडे प्रशासनाचे काही व्यक्ती आहेत, ते सुद्धा त्यांच्याशी चर्चा करत आहेत, त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न आहे निश्चित, परंतु तरीही उपोषण करते मात्र उपोषणावर ठाम आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करून जाणून घेणार आहोत की निश्चित त्यांच्या अडचणी काय आहेत.
मला काही नाही, आज तीन वर्ष झालं आम्हाला पाण्याची पाण्याची सुविधा बिलकुल नाही, बिलकुल नाही. दोन साला नाही, तर दोन हजार नाही, तर दोन हजार नाही, बा- चौकट.
काय व्हावं, काय व्हावं, काय पाहिजे, काय पाहिजे?
ते पाहिजे ना आम्हाला, पाहिजे, मी पाहिजे, मी.
सगळ्याला मागून थकून गेलो. पाणी ग्रामपंचायतला मागितलं, ठेकेदाराला मागतो, कुणी सुद्धा देत नाही. काय करणार आम्ही? तीनशे रुपये रोज सुद्धा नाही, अडीचशे रुपये रोज, तीनशे रुपयाचं रुपयाचं पाणी घ्यायचं. परत आम्हाला दोनशे रुपयाचा, वीस रुपयाचा जार घ्यावा लोक करणार पाण्यासाठी.
अरणगाव ग्रामपंचायत समोर ससाने परिवार, पवार, मुन्ना शेख, बबडू जाधव, परदेशी कुटुंबीय, बोरा कुटुंबीय या सर्वांच्या वतीने आमरण उपोषण या ठिकाणी चालू आहे. सकाळपासून जे नागरिक या ठिकाणी बसलेले आहेत त्याची दखल प्रशासनाने अद्यापर्यंत घेतलेली नाही, तरी ही रास्त मागणी आहे, कारण पाणी हे जीवनावश्यक गोष्टीमध्ये आहे. जर प्रशासन हे पुरवू शकत नसेल, हा मूलभूत प्रश्न आहे, हा जर सोडवू शकत नसेल तर ही खूप मोठी दुर्भाग्याची गोष्ट आहे की आजच्या एकविसाव्या युगामध्ये भारत महासत्तेच्या गप्पा मारत असताना एका बाजूला जर नागरिकांना पाण्याच्या सारख्या प्रश्नावर जर आंदोलन करावं लागत असेल तर ही खूप चिंतेची गोष्ट आहे. मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून विनंती करू इच्छितो की तात्काळ हा प्रश्न आपण सोडवावा, अन्यथा नागरिक हे आपल्या आमरण उपोषणावर ठाम आहेत आणि इथून पुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन ते करतील. त्याच्यामुळे आपल्या मीडियाच्या माध्यमातून पुन्हा एकदा विनंती करतो की हा विषय त्यांनी गंभीरतेने घ्यावा आणि हा विषय निकाली लावावा, ही नम्र विनंती.
आज अरणगावमध्ये दलित वस्तीचं नळ योजना पाणी पुरवठा लाईन तीन वर्षापासून तुटलेली आहे. निखिल कंट्रीशनच्या कामामध्ये ग्रामपंचायतने व निखिल कंट्रीशनच्या हलगर्जीपणामुळे आमचा तीन नंबर वार्ड आणि चार नंबर वार्डमधले पूर्ण पाणी नळ योजना तुटून गेले असल्यामुळे आम्हाला वारंवार प्रशासनाला आम्ही सांगून की व त्यांना पत्रव्यवहार करून त्यांनी आमची अद्यापही दखल घेतलेली नाही. त्याचे कारण असे आहे की त्यांना काही जाणवत असेल व हा दलित समाज वंचित राहायला पाहिजे असं काय वाटत जर असेल तर त्यांचा हा गैरसमज आहे की लोकांना पाण्याशिवाय माणसं जगत नाहीत हे त्यांना बी माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांनी जेवढे लवकरात लवकर पाणी देण्याची सोय करावी अशी विनंती करतो मी प्रशासनाला. आणि आम्हाला काही लोकांवर भरवसा नाही अजिबात की व त्यांनी आम्ही त्यांना तीन वर्षे तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे, बी डी ओ साहेबांना निवेदन दिलेलं आहे, पोलीस स्टेशनला निवेदन दिलेले आहे, तर आपले पालक आमदार रोहित पवार साहेबांना बी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आज यांनी जर आम्हाला प्रशासनाने जर आम्हाला न्याय नाही दिला तर इथून पुढं एकदम तीव्र असं आंदोलन केलं जाईल की प्रशासनाला ना भवित ना भविष्यात अरणगावमध्ये कधी असं घडलं नव्हतं असं घडेल. यांनी ग्रामपंचायत व प्रशासनाने सर्वांनी नोंद घ्या नोंद घ्यावी.
काम झाल्यापासून आमच्या पाण्याच्या लाईनी तुटलेल्या आहेत. त्यावेळेस ते लोक बोलले होते पाण्याचं तुमचं नंतर नियोजन करतो, पण तीन वर्ष झालं आमच्या त्यांनी पाण्याची काही व्यवस्था केली नाही. त्यामुळे आता मी पण स्वतः खूप आजारी असते, की घरी सासू सासरे आहेत आजारी, आणि ते विकत पाणी काही आपल्याला बाहेरून आणता येत नाही, विकत पण घेता घ्यायला घेता येत नाही पाणी. त्याच्यामुळे प्रशासन पण काय आमच्या त्याच्याकडे दखल घ्यायला नाही. तर ते आमच्या पाण्याची तुम्ही व्यवस्था करून द्या, आणि जर नाहीच आमची व्यवस्था झाली तर आम्ही आमरण उपोषण चालू ठेवू.
तर आम्हाला काहीतरी मला करावं म्हणायचे, आम्ही पाणी उठणार नाही. आमचं मत सगळ्यांचं, आम्हाला पाणी दिलंच पाहिजे, हे आमचं सगळ्यांचं मत आहे. पण आम्ही उठणार नाही, आमचं काही नाही, नाही आम्हाला पाहिजे आज सगळ्यांचं. आमचा शेवट आमचा शेव शेवट निर्णय पाणीच पाहिजे.
म्हणजे दोन वस्त्याला पाणी नाही पहिल्यापासून.
ह्यांचं काय वय आहे का आता पाणी आणायचं? ह्यांचा विचार कोण करणार आहे आज? कशासाठी बसलाय या इथं? यांना वेळ लागलाय का? सकाळपासून बसलेले आहेत.
तुझी मागणी काय?
पाणी भेटलं पाहिजे सगळ्यांना.
चर्चा आता केलेली आहे. निश्चितच त्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत अतिशय तीव्र आहेत. माता भगिनी वृद्धांना या ठिकाणी गेल्या तीन वर्षापासून पाणी नसल्यामुळे त्यांची सस्यभूल फुटत आहे आणि त्यामुळे आज ते तरी संतापाच्या रोषामध्ये या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. निश्चित त्यांचं म्हणणं आहे की पाण्याची परिपूर्ण पूर्तता झाल्याशिवाय आम्ही ही उपोषण सोडणार नाही. बघूयात सकारात्मक निर्णयाला सरकारचे सरकारला किती यश येत आहे आणि ह्या लोकांच्या समस्या सोडवण्यात ते कितीपत फलित होत आहे हे तर आपल्याला पुढील काळात सांगणार आहे. तुर्तास उपोषण करते मात्र उपोषणाला ठाम आहे. निश्चित त्यांना न्याय मिळेल अशीच एक अपेक्षा व्यक्त केली. कॅमेरामॅन ऋषिकेश कुचेकर सह प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Jamkhed, Ahmednagar.
माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती जामखेड यांचा प्रतिनिधी म्हणून मी आज अरणगाव येथे उपोषणासाठी उपस्थित आहे. सकाळपासून या ठिकाणी सकारात्मक झालेल्या चर्चेनुसार जे ठेकेदार आहेत कंपनीचे शेळके म्हणून, तर ते लगेच कामाला या ठिकाणी सुरुवात करणार आहेत. सरपंच महोदयांनी सर्व ठेकेदार आणि प्रशासनाच्या वतीनं सह आश्वासन दिलं आहे की सदराचं काम हे आठ दिवसात पूर्ण होणार आहे. आम्ही सुद्धा पंचायत समिती पातळीवरून माननीय तहसीलदार साहेब यांच्या आदेशाने तसेच माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांच्या सहकार्याने आम्ही सुद्धा सदर परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत व जे काय आश्वासन या ठिकाणी उपोषण सोडवताना दिलेलं आहे ते काम खरोखरच आठ दिवसात स- संबंधित पूर्ण करतो किंवा कसं आहे याबाबतचं सुद्धा आम्ही प्रशासन म्हणून लक्ष देणार आहोत. तरी सर्व बांधवांनी या ठिकाणी शांततेत उपोषण केलं व सकारात्मक प्रतिसाद देऊन ससाने भाऊंनी उपोषण या ठिकाणी पाठीमागे घेतलं. त्याबद्दल मी प्रशासनाच्या वतीने, तालुका प्रशासनाच्या वतीने, जामखेड तालुक्याच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो. Thank you.
या संदर्भातील आमचे प्रतिनिधी नंदू परदेशी यांचा हा एक ग्राउंड रिपोर्ट.